श्री स्वामी समर्थ. जपमाळ जी आहे ती जपमाळ कशी धरावी आणि जप करतेवेळी जर आपल्याकडून काही चुका होत असतील, कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे, योग्य पद्धतीने जप कसा करायचा आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, बऱ्याचशा घरांमध्ये रोज जप केला जातो आणि जप हा झालाच पाहिजे. मी तुम्हाला काल परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर रोज कमीत कमी एक माळ तरी जप हा झालाच पाहिजे. आणि स्वामी समर्थांचा जप असू द्या किंवा इतर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जप करत असाल, महादेवांचा जप करत असाल, कोणताही जप करताना मी तुम्हाला हे काही नियम सांगते आहे, हे तुम्हाला पाळलेच गेले पाहिजे. अतिशय महत्त्वाचे हे नियम आहे. हे नियम जर तुम्ही लक्षात ठेवून जप केला तर त्या जपाचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगते. जप करताना नेहमी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून करावा. हे बघा, तुम्ही महादेवांचा जप करताय, आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंड असते, ठीक आहे. त्यानंतर कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो. म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्ही जेव्हा जप करताय तर तो तुम्ही देवांसमोर बसूनच केला पाहिजे, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जप करताना डायरेक्ट तुम्ही फरशीवर किंवा खाली बसू नका. बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा करतात, जप करतात, देवासंबंधित कुठली पण तुम्ही गोष्ट करत असाल, एखादी पूजा असेल, काहीही छोटं काम असेल, साधा दिवा तुम्ही लावताय, अगरबत्ती लावताय, तर नेहमी तुमच्या पायांच्या खाली किंवा बसताना तुम्हाला खाली आसन घ्यायचं आहे, तरच ती जी गोष्ट आपण देवाची करतोय त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही जप करताय तेव्हा तुम्हाला खाली बसताना आसन घ्यायचं आहे. साधा तुम्ही एक रोजचं एक कापड ठरवून घ्या, एक ओढणी घ्या, ती तुम्ही घडी करून ठेवा, काही घ्या, पण ती गोष्ट तुम्ही जपायलाच वापरा, ठीक आहे. यानंतर जप करताना नेहमी तुम्हाला ताट बसायचं आहे. अगदी तुम्ही मरगळल्यासारखं कसं तरी बसले, खांदे वगैरे वाकून, पाठीत बाक आणून असं करू नका. तुम्ही एक माळ जप करा, होत नसेल तर पण तो अतिशय व्यवस्थित ताट बसून, मान झुकलेली नसावी आणि एकदम वर पण व्यवस्थित तुम्हाला अगदी शांत चित्ताने व्यवस्थित ताट बसून तुम्हाला जप करायचा आहे, ठीक आहे. माळ जप करताना घाई करू नका, शांततेने करा. अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी काय बोलताय ते तुम्हाला पण कळत नाही, करताय ना तुम्ही. मी जसं सांग परत सांगेल, एकच माळ जप करा पण नीट अगदी शांततेत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा व्यवस्थित तुम्हाला जप करायचा आहे. शांतपणे माळ जप करा. लक्ष पूर्ण आपलं इकडेच असलं पाहिजे. मग इकडे काय चाललंय, घरात कसला आवाज येतोय, कोण आलंय वगैरे काही तुम्ही पाच मिनिटं ते जे आहे ना ते पूर्ण तुम्ही देवाला द्या. माळ जप करताना बघा, आता याबद्दलचं पण मी तुम्हाला सगळी माहिती मागच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण अशा प्रकारे माळ जी आहे ती धरत असतो आणि अशा प्रकारे आपण माळ जप करत असतो, ठीक आहे. तर याच प्रकारे अंगठा आणि मधल्या बोटाने तुम्हाला माळेचा एक एक मणी जो आहे तो तुम्हाला ओढायचा आहे आणि मंत्राला एका मंत्राला तुम्ही एकच माळ जप करा. समजा तुम्ही देवीचा कुठला मंत्र जप करणार आहे तर त्याला तुम्ही कमळगट्ट्याची माळ वापरू शकता. ठीक आहे. महादेवांच्या मा जपासाठी तुम्ही रुद्राक्षाची माळ वापरू शकता. आता ही रक्तचंदनची माळ आहे, स्वामी समर्थ जपासाठी मी ही माळ वापरत असते. ठीक आहे. जप करताना डाव्या हाताचा जो स्पर्श आहे तो मा माळेला होऊ नका देऊ, उजव्या हातानेच आपल्याला जप जो आहे तो करायचा आहे. एक माळ पूर्ण झाल्यावर हा जो मेरुमणी असतो तर तो त्या मे मेरुमणीपासूनच आपण सुरुवात करत असतो. ठीक आहे. तर या मणीपासून सुरुवात करूनच आपल्याला इथपर्यंतच तो पूर्ण करायचा आहे. कळालं? मेरुमणी जो आहे तिथून आपल्याला सुरुवात करून त्याच्या ह्या शेवटच्या मणीपर्यंत आपल्याला जप एक माळ जप जो आहे तो पूर्ण करायचा आहे. यानंतर तेव्हाच तो माळ एक माळ जी आहे ती पूर्ण होत असते. ठीक आहे. यानंतर माळ जपमाळ करताना मध्येच तुम्ही थांबू नका, कोणाशी बोलू नका, इकडे तिकडे याला त्याला काहीतरी तुम्ही खुणवू नका. ठीक आहे. यानंतर माळ जप करताना ती आपल्या पोटाच्या, ठीक आहे, म्हणजे आपल्या नाभीच्या खाली जाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या शरीराच्या कुठल्या अंगाला ती स्पर्श पण नको व्हायला, थोडं लांब तुम्हाला धरायची आहे, पायाला, खालच्या पायाला, पोटाला, इतर अवयवांना ती स्पर्श होणार नाही त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. आणि आपण जी जपमाळ करतो ती आपणच वापरली पाहिजे, इतर कोणाला तुम्ही देऊ नका. आमच्या घरात सुद्धा माझ्या मिस्टरांची आणि माझी जपमाळ ही वेगवेगळी आहे, आम्ही एकमेकांची जपमाळ कधीसुद्धा वापरत नाही. आणि तुमची माळ कधी पण कुठे पण ठेवू नका किंवा अटकवून अशी लटकवलेली तुम्ही ठेवू नका. व्यवस्थित तुम्ही देवांचं जिथे सामान ठेवता तर तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे. जमिनीवर वगैरे जपमाळ कधी पण तुम्हाला ठेवायची नाही आहे. यानंतर जप पूर्ण झाल्यानंतर ही जी माळ आहे त्याचा आपल्याला डोळ्यांना स्पर्श करायचा आहे. ठीक आहे. डोळ्या डोळ्यांना तुम्हाला स्पर्श करून आणि त्याच्यानंतर ती तुम्हाला एखाद्या लाकडाच्या पेटीत किंवा देवाजवळ किंवा देव देवाचं जिथे सामान ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. या असं आपल्याला प डोळ्यांना स्पर्श करायचा आहे जप झाल्यानंतर. ठीक आहे. त्यानंतर माळेला तुम्ही तेलकट चिकट असे हात लावू नका, त्यामुळे मा माळ जप करताना तो एक एक जो मणी आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. जर ती माळ खराब झाली, चिकट झाली तर ते आपल्याला जप करताना व्यवस्थित तो करता येत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. तुमचं केसांचं तेलाचा काही हात असेल वगैरे तर त्याच्याने तुम्ही जप करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जपाची माळ कधी पण फॅशन म्हणून हातामध्ये गळ्यामध्ये कधीसुद्धा घालू नका. जप करताना जपाची माळ ही फक्त जपासाठीच असली पाहिजे. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जपमाळ जी आहे त्याचा जो मेरुमणी आहे, हा जो मेरुमणी असतो सगळ्यात इथला या ठिकाणचा, ठीक आहे, तर हा गुरु समान मानला जातो आणि तो असलाच पाहिजे. तो जर नसेल किंवा तुटलेला असेल तर तुम्ही नवीन माळ घ्या, पण हा जो मेरुमणी आहे तर या मणीला खूप महत्त्व आहे. तो तुटलेला असेल तर तुम्ही तो नवीन घ्या. तर अशा काही या गोष्टी आहे.
या तुम्ही पाळल्या पाहिजे. तर या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. समजा आणि काही आजारपणामुळे किंवा काही इतर गोष्टींमुळे तुम्हाला माळ माळ जप करणं हे बसून शक्य नाही आहे, ठीक आहे, आसन घेऊन जर तुम्हाला बसता येत नसेल तर तुम्ही तुमच्या सोयीने करा. कारण बघा, आपलं शरीर जर आपल्याला साथ देत नसेल पण मनामध्ये कुठेतरी इच्छा असते की मी हे केलं पाहिजे. जसं आता बघा वयस्कर लोक, त्यांना असं ताट बसून मान वगैरे ताट ठेवून त्यांना शक्य नाही आहे, तर त्यांना तुम्ही त्या लोकांसाठी हे बघा, आप देव जे आहे सगळं बघत असतो, तर त्यामुळे त्यांनी त्यांच्या सोयीने त्यांना होत असेल तसं त्यांनी बसून खुर्चीत वगैरे बसून त्यांना जसं शक्य आहे तसं त्यांनी जप केला तरीही काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण त्यांचं शरीर हे महत्त्वाचं आहे. त्यांना जर ताट बसता येत नसेल पण माळ जप करण्याची इच्छा आहे तर त्यांनी त्यांच्या सोयीनुसार त्यांना बसता येईल असं करावं. हां, पण जर तुम्हाला व्यवस्थित बसता येतंय, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तरी पण तुम्ही अगदी कसे पण खुर्चीत वगैरे बसून करताय तर असं करू नका. नियमांचं पालन, जे तुम्हाला नियम सांगितले आहे तर ते नियम पाळूनच तुम्ही माळ जप जी आहे ती केली पाहिजे, ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मा जपेची माळ ही कधी पण खंडित झालेली नसावी. माळेचा समजा एखादा मणी जर तुटलेला असेल, खराब झाली असेल तर ती माळ तुम्ही विसर्जित करा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही नवीन माळ जी माळ जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. जपमाळ ही व्यवस्थित असली पाहिजे, तिचं तुम्ही पावित्र्य जपा. जपमाळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि शक्यतो जप हा माळ घेऊनच केला पाहिजे, त्याच्याने आपल्याला त्याचा सर्वात जास्त लाभ होत असतो. तर जपमाळेबद्दल मला काही हे महत्त्वाचे नियम तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.